शिवलीलामृत कथासार अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. पार्वतीच्या भिल्लीण रूपाची कथा व चिलया बाळाची कथा. गणपती व कार्तिक स्वामी दोघेही लहान होते. पार्वतीला ते दोघेही प्रिय होते. पार्वती त्यांचे खूप लाड करत असत. दोघेही पार्वतीला दृष्टीआड करू देत नसत. गणपती मांडीवर बसला तर कार्तिक स्वामी त्याला पार्वतीच्या मांडीवरून ओढत असे, ढकलून देत असे व मला मांडीवर घे असं म्हणत असे. दोघांचे भांडण पाहून शंकर पार्वतीला हसू येत असे. पार्वतीने त्या दोघांनाही खेळायला सोडले. आपल्या मुलांच्या लीला पाहून ती सुखावत होती. एवढ्यात दोन्ही मुलांच्या रडण्याचा आवाज आला. शंकर म्हणाले, आपली मुले का रडतात ते पाहून ये. त्याप्रमाणे ती धावत पळत बाहेर आली. तिने गणपतीला जवळ घेतले व काय झाले म्हणून विचारले. गणपतीने सांगितले, आई, हाच माझी माझ्या खोड्या काढतो, माझे कान धरतो, ओढतो, माझे डोळे लहान आहेत म्हणून चिडवतो व माझ्या डोळ्यात बोटे घालण्याचा प्रयत्न करतो. पार्वतीने कार्तिक स्वामीला दरडावून विचारले की तू असा गणपतीला त्रास का देतोस? त्यावर त्याने उत्तर दिले, मी मुळीच त्रास देत नाही. उलट हाच माझे बारा डोळे मोजतो आणि मला चिडवतो. आई त्याचे गाऱ्हाणे ऐकून घेत होती. समजून घाल समजूत घालते आणि भांडण विसरून ते दोघेही खेळायला जात असत. एके दिवशी शंकर मुलाला खेळ बघत होते. पार्वती तेथे आली. शंकराने बघता बघता तिला एकदम हसू आले. शंकराने विचारले, तू का हसतेस? पार्वती म्हणाली, जटाभारामध्ये एक स्त्रीसारखी आकृती दिसत आहे. तुमची करणी खरोखरच अलौकिक आहे. त्यावेळी शंकर म्हणाले, मी माझ्या मस्तकावर जलधारा धारण केली आहे म्हणून तुला तसा भास झाला आहे. मला तुमच्या डोक्यावरती अगदी बरोबर स्त्रीचे मुखकमळ दिसत आहे. तिचे कुरळे केस मला स्पष्टपणे दिसत आहेत. तिचे सुंदर काळेभोर नयनही मला दिसत आहेत. असो, असे वर्णन करून तरी काय करायचे? तुमच्यासमोर माझे काही चालत नाही. पार्वतीने मौन धारण केले आणि आता दोघांचेही सारीपाठास सुरुवात केली. त्यावेळी नारायण नारायण असे म्हणत नारदमुनी तेथे आले. दोघांमध्ये रंगलेला खेळ पाहून त्यांनी पाहिला. ते म्हणाले, हा खेळ काही विशेष वाटत नाही. काहीतरी पण लावून खेळ खेळा. शंकर पार्वतीला ही कल्पना आवडली. जो कोणी जिंकेल त्याने आपल्याजवळची वस्तू द्यायची असे ठरवले. सोंगट्याच्या डावाला सुरुवात केली. पहिला डाव पार्वतीने जिंकला. तिने शंकराचे व्याघ्रावर मागून घेतले.
ठरल्याप्रमाणे शंकराने व्याघ्रावर काढून दिले. दुसऱ्या डावाला सुरुवात झाली. दुसरा डाव देखील पार्वतीने जिंकला. अशा तऱ्हेने पुढील सर्व डाव पार्वतीने जिंकले आणि तिचे गजकर्ण, कौपीन, आयुधे, भूषणे असे सर्व काही काढून घेतले. शंकर दिगंबर झाले. नारदमुनी म्हणाले, शंकरा, एका स्त्रीने तुझा पूर्ण पराभव केला. तुझा सर्व महिमा फुकट गेला. तू मायाधीन झालास. आता तुझ्या भक्तांना तू काय सांगशील बरे? असे बोलून नारदमुनी तेथून निघून गेले. नारदांचे बोलणे शंकरांना लागले व तेही कोठे तरी लांब निघून गेले. त्यांचा शोध घेतला पण ते कुठेच सापडेना. शंकराचा शोध घेण्यासाठी पार्वती बाहेर पडली. रानावनात ती शंकरांना शोध घेत होती. अनेक गुहांमध्ये जाऊनही शंकराने शोध घेतला. अनेक तीर्थस्थानावर जाऊन शंकरांचा शोधण्याचा प्रयत्न केला. यज्ञ, वाण करून शोध घेण्याचा प्रयत्न केला. शिवाने स्वरूप पाहून शिवाचे स्वरूप पाहण्यासाठी अनेक देवदेवतांना उत्कंठित झाल्या होत्या. सर्व वेदांनी निरनिराळ्या गोष्टी शिकवल्या. मीमा मीमांसकांनी कर्ममार्गानी मार्गाची स्थापना केली. सांख्यांनी प्रकृती प्रकृती पुरुष व विषय समजावून सांगितला. पातंजलीने योगशास्त्र सांगितले. व्याकरणात विविध शब्दविभागांची माहिती दिली. सर्व ते उरले ते ब्रह्म होय. शंकर म्हणजेच ब्रह्मानंद. वेदशास्त्रालाही तो सापडणे अवघड आहे. अशा या ब्रह्मानंद स्वरूप शंकराला हाक मारीत पार्वती घनदाट अशा अरण्यातून फिरत होती. पार्वती अतिशय काकुळतीने आली होती. तिने हात जोडून शंकरांना प्रार्थना प्रार्थना केली. ती म्हणाली, हे वल्लभा, नारदांनी आपल्याला आपल्याला त्रास दिला त्यावेळी मी हसले. ती माझी ही माझी चूक झाली. तरी या चुकीबद्दल मला क्षमा करावी. आता तरी आपले दर्शन द्यावे. मी पूर्ण शरण आले आहे. अशी विनंती करीत पार्वती माता हिमालयाजवळ आली. तिने शांत सुखाचा मग्न झालेले शंकर पार्वतीला दिसले. पार्वतीने आपला वेश बदलला. भिल्लिणीचा वेश केला. मोरपिसांचे सुंदर वस्त्र नेसले. अनेक फुलांचे तिने आपल्या शरीराला सजवले. मधुर आवाजात गायनाला सुरुवात केली. गायनाबरोबर ती नृत्यही करू लागली. तिने गायन व नृत्य पाहून सर्वजण चकित झाले. तिचे दात हिऱ्याप्रमाणे चमकत होते. तिच्या अंगाचा सुवास सर्वत्र पसरलेला होता. विजेसारखे तिचे तेज सर्वत्र पसरलेले. ती मधुर गायन ऐकून शंकराने आपले डोळे उघडले. तिने शंकराचे मन जिंकले. शंकर भिल्लिणीकडे आकर्षित झाले. ते आपले तप विसरले आणि भिल्लिणीची भिल्लिणीशी बोलू लागले. हे सुंदरी, तू खरोखरच कोण आहेस? तुझे सौंदर्य मला अतिशय आवडले आहे. तू माझ्याशी विवाह कर. भिल्लिणीने उत्तर दिले, उमेसारखी रूपवान पत्नी आणि कैलासासारखे मंगलमय स्थान स्नान सोडून स्थान सोडून आपण जर येथे येऊन बसलात, मी तर परनारी आहे. मी आपणाशी कसा विवाह करणार?
आपण येथे येऊन तप करीत आहात. तपाने मन जिंकले नाही तर मग तप तरी कशाला करता? शंकर म्हणाला, मी दुर्गेवर रागावून इकडे निघून आलो आहे. मी तिकडे जाणार नाही. मला स्वप्नातही तिची आठवण येणार नाही. भिल्लीण म्हणाली, माझा पती तर अतिशय रागीट आहे. तुमच्याशी विवाह केला तर तो अतिशय रागावेल. रागाच्या भरात तो सारे त्रिभुवन जाळून टाकेल. शंकर म्हणाले, मला पार्वतीचा राग आला आहे. दक्षाच्या यज्ञात नको म्हणत असताना ती गेली. अपमान झाल्याने तिने यज्ञात उडी टाकली. मग हिमालयाच्या पोटी पुन्हा जन्म घेतला. माझ्या प्राप्तीसाठी तिने तप केले. भिल्लीण म्हणाली, दुर्गासारखी अत्यंत गुणवान सौंदर्यवान पत्नी सोडून तुम्ही या वनात आला. दुसऱ्या स्त्रीला पाहून तुमची वृत्ती चल विचल बिचल होते. या तुमच्या वृत्तीला म्हणावे तरी काय? शंकर म्हणाले, ती रूपसुंदरी पार्वती इथे आली आणि माझ्या पाया पडून प्रार्थना केली तरी मी कैलास पर्वतावर जाणार नाही. मी तुझ्याजवळ राहीन. तिच्याबरोबर काही बोलणार नाही. तू सांगशील तिथेच मी यावयास तयार आहे. तरी तू माझ्याशी विवाह कर. भिल्लीण म्हणाली, पार्वतीने तुमच्यासाठी दोन वेळा विवाह केला तरीसुद्धा तिला सोडून देण्याच्या तयारीत आहात. तसेच तुम्ही मला केव्हाही सोडून जाल. एवढे बोलून ती निघून जाऊ लागली. शंकर शंकर तिच्या पाठीमागून जाऊ लागले. ते म्हणाले, तू आता इथून जाऊ नको. मी तुला वचन देतो, मी तुला सोडून कोठेही जाणार नाही. पार्वती हसत हसत म्हणाली, तुम्ही आत्ताच माझ्याबरोबर माझ्या घरी या. तेथे तेथे आलात की लग्न करेल. असे बोलत बोलत ते दोघेही कैलास पर्वतावर आले. तिने शंकरांना सिंहासनावर बसवले आणि त्यांनी षडोपचाराने पूजा केली व त्यांच्या चरणकमलावरती मस्तक ठेवले. शंकर आश्चर्याने भिल्लिणीकडे पाहतच होते. त्यामुळे भिल्लिणीने आपले मूळचे रूप प्रकट केले. आपला राग घालविण्यासाठी पार्वतीने आपल्याला फसविले हे शंकरांनी जाणले. एके दिवशी शंकर पार्वती बोलण्यात दंग झाले असताना नारदमुनी वीणा वाजवत तेथे आले. पार्वतीने त्यांना योग्य आदर सत्कार केला. नारदमुनी म्हणाले, हे विश्वनाथा, राजा श्रीबाळासारखा श्रद्धावान भक्त एकदाच असतो एखादाच असतो. तो अतिशय उदार आणि सदाचरणी आहे. त्याने अनेक वर्ष अन्नछत्र चालविले होते. तेथे येऊन अतिथी इच्छाभोजन मिळते. कोणीही कोणाची वस्तू मागितली की राजा श्रीयाळ ती वस्तू घेऊन येतो. त्याची सर्वत्र कीर्ती पसरली आहे. तो तुमचा अनन्य भक्त आहे. एवढे सांगून नारद नारदमुनी निघून गेले. शंकरांनी आपला भक्त राजा श्रीयाळ याची परीक्षा घेण्यासाठी ठरविले. अगदी सामान्य माणसाप्रमाणे रूप घेऊन अतिथी म्हणून ते श्रीयाळाच्या दारात श्रीयाळाच्या दारात आले.
श्रीयाळ व चांगुणा घराबाहेर आले. त्यांनी अतिथीचा सत्कार केला व त्यांचे पाय धरले. अतिथी म्हणाले, मी सांगतो ते इच्छाभोजन द्याल का? नाही तर मी परत जातो. श्रीयाळ म्हणाले, आम्ही सर्व अतिथी सत्कार करतो, अतिथी पूजा करतो. आपली काय इच्छा आहे ते सांगा. राजाने एवढे एवढे बोलून अतिथीला आत नेले. आसनावर बसवले व त्यांनी षोडशोपचाराने पूजा केली. अतिथी म्हणाले, मला नरमांसाचे भोजन हवे. चांगुणा म्हणाली, मी माझे मांस द्यायला तयार आहे. राजा श्रीयाळ म्हणाला, राणीच्या मांसापेक्षा मी माझे मांस देतो. अतिथी म्हणाले, तुमच्या दोघांचे जीवन अत्यंत परमपवित्र आहे. जणू जणू काही तुम्ही याचकांचे आईवडील आहात. तुम्हाला जर मी खाऊन टाकले तर हे अन्नछत्र थांबून जाईल. मला तुमचे कार्य थांबवायचे नाही. म्हणून तुमचा पाच वर्षाचा जो सुंदर एकुलता एक मुलगा आहे, चिलिया बाळा, त्याचे मांस मला चालेल. ते ऐकून आईवडील सुन्न झाले. आतापर्यंत कोणत्याही याचकाने अशी मागणी केली नव्हती. राजा श्रीयाळ याचकाला म्हणाला, मी माझ्या बाळाला तुमच्या स्वाधीन करतो. तुम्ही त्याला घेऊन जावे. त्यावेळी याचक म्हणाला, मी काही जंगलाचा जंग जंगलातला वाघ आहे का? तुझ्या मुलाला मी काही कच्चा खाणार आहे का? तुम्ही त्याचे मांस शिजवून मला वाढले तर मी भोजन करू शकेल आणि मी भोजन करताना तुमच्या डोळ्यातले अश्रू आले तर तिथल्या तिथे भोजन टाकून निघून जाईल आणि अशी घटना घडली तर तुमचे सारे सत्व निघून जाईल. चांगुणाने आपल्या खेळणाऱ्या बाळाला हाक मारली. बाळ धावत घरी आले. त्याने आईवडिलांना नमस्कार केला. अतिथींनाही नमस्कार केला व आईला म्हणाला, मला का बरे बोलावलेस? हे आपल्याकडे अतिथी आले आहेत. ते भोजनासाठी तुझे मांस मागत आहेत. त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुला बोलावून घेतले आहे. चिलिया म्हणाला, बरे झाले. मी माझा देह शिवाच्या चरणावरती अर्पण केला आहे. त्यामुळे मला खाऊन टाकले तर अतिथी संतोष होईल संतोष होतील आणि शंकर माझ्यावर प्रसन्न होईल. चांगुणाने आपल्या बाळाला कडेवर घेतले. तो आपल्या आई आईला म्हणाला, आई, मी पुढील जन्मी तुझ्या पोटी जन्म घेईन. तू मा कोणत्याही प्रकारचे शोक करू नको. आता कोणत्याही प्रकारे वेळ घालवू नकोस. अतिथीला भोजाय भोजा भोजनाला वेळ होईल. चांगुणाने चिलिया बाळाला ठार मारले. त्याचे मांस शिजवले आणि अतिथीला भोजनाला बोलावले. अतिथी म्हणाला, तुझ्या बाळाचे शिर कोठे आहे? ते येथे उकळात का का घालून कांडवायचे आहे. चांगुणाने चिलिया बाळाचे शिर आणले. ते ती उखळात का घालून कांडू लागली. अतिथी म्हणाले, शिर नुसते कांडवायचे नाही तर शिर कांडताना गाणे म्हणायचे. ते गाणे गाऊ लागली. त्या गाण्याचा अशा अशाच पुढीलप्रमाणे आहे. हे चिलिया बाळा, तू माझ्या पोटी जन्माला आलास आणि खरोखरच मी धन्य झाले. अतिथीच्या समोर मला काही दुःख करता येणार नाही. अतिथी निघून गेले की मी तुझ्या पाठोपाठ येणार आहे. तुला कैलास पर्वतावर प्रवेश मिळणार आहे.
मीही तुझ्याबरोबर कैलासात येईल. तू जीवनाचे सार्थक करून घेतलेस. संपूर्ण त्रिभुवनात तुझ्यासारखे बाळ शोधूनसुद्धा सापडणार नाही. चांगुलाचे चिलयाने शीरही शिजवले. राजा राणींनी अतिथीला जेवायला बोलावले. अतिथी राजास म्हणाला, आपणही माझ्याबरोबर जेवायला बसावे. वडील क्षणभर थांब थांब भांबावले. तेव्हा चांगुलना म्हणाली, आपण काही चिंता करू नका. अतिथी सांगतील तसे वागा. अतिथीने चांगुलनालाही भोजनाला भोजनाला बसायला सांगितले. चांगुलनाही भोजनासाठी बसली. चांगुणाही भोजनासाठी बसली. अतिथीला भोजन वाढण्यास आले. एवढ्यात अतिथी भोजन न करता उभे राहिले. पती पत्नी घाबरून गेले. ते म्हणाले, आमच्या हातून काही चूक झाली का? तेव्हा अतिथी म्हणाले, मी निपुत्रिक माणसाचे तोंडसुद्धा पाहत नाही. मला आता तुमच्या घरचे अन्न नको. तेव्हा चांगुणा घाबरली. तिने मनात विचार केला, आपला मुलगाही गेला आणि सत्वही गेले. ती शंकराच्या धावा करू लागली. बघता बघता ही बातमी गावात पसरली. गावातले लोक जमा झाले. अतिथी चांगुलना म्हणाली, तुला काय प्रिय आहे ते मागून घे. तिने सांगितले, मी निपुत्रिक आहे. हा माझा कलंक घालवा. त्यावेळी अतिथी म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण होईल. तू बाळा तू आता बाळाला हाका मार. अतिथीच्या सांगण्याप्रमाणे चांगुलनाने बाळाला हाक मारली आणि काय आश्चर्य, तेजस्वी चिलया धावत धावत आईजवळ आला. राजा श्रीयाने श्रीयाळाने घडलेले सर्व आश्चर्य पाहून डोळे बंद करून शंकराचे स्मरण केले आणि त्यांना मनोभावे नमस्कार केला. अतिथीने आपले मूळचे रूप प्रकट केले. श्रेयाने याने आणि चांगुणाने शंकराचे पाया धर पाय धरले. देवदेवतांची पुष्पवृष्टी केली. त्यांनी चिलियाला राज्याच्या गादीवर बसवले आणि शंकराने पाठवलेल्या विमानात बसून राजा श्रीयाळ आणि राणी चांगुणा शिवपदाशी एकरूप झाले. अशा प्रकारे चौदा भुवनांचे सार सांगण्यासाठी हे चौदा अध्याय सांगितले आहेत. हे चौदा अध्याय चौदा विद्यांचे सार आहे. या अध्यायांचे नुसते श्रद्धेने श्रवण केले, वाचले किंवा आपल्या हातचे लिहिले, ग्रंथाचे संरक्षण केले किंवा शंकराचा ध्यान लागला किंवा अंतःकरणात ओढ लागली तरी सारखेच फळ प्राप्त होते. शंकर त्यांच्यावर कृपा करतात. अनेक संकटे दूर होतात, शत्रू नष्ट होतात. सलग तीन महिने हा ग्रंथाचा पारायण केले तर संकटाचा संपूर्ण नाश होतो. सोमवार, शिवरात्रीचा किंवा प्रदोषकाळी या ग्रंथाची पूजा केली तर शिवाचे दर्शन होते. श्रीधर स्वामींनी आपल्या आईवडिलांना मनोभावे वंदन करून सोळाशे चाळीसमध्ये फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला हा ग्रंथ लिहून प्रकाशित केला. हे शिवशंकरा, तुला साष्टांग नमस्कार घालून हा चौदा अध्यायाचा शिव शिवलीला अमृत ग्रंथ पूर्ण करीत आहे. चौदावा अध्याय समाप्त.